असा तरुण ज्याच्या बापाच्या कठोर आणि तापट स्वभावामुळे त्याच्या मनात खोलवर आघात होतो. बापाकडून सुरू असलेल्या मारहाण आणि दडपशाहीमुळे त्याच्या आयुष्यातील अतिरेकी आणि क्रूर विचारसरणीला आकार दिला जातो. हा तरुण पुढे जाऊन भारताला देखील तुच्छ मानायचा. आणि थांबा, तुम्ही हा व्हिडिओ स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला या पोरानं पुढे साठ लाख यहुद्यांची कत्तल कशी केली हे समजणार नाही. या पोरानं संपूर्ण पृथ्वीवरून यहुदी लोकांचा नायनाट करण्याची शपथ कशी घेतली हे समजणार नाही. हा एका राष्ट्राचा हुकुमशाह कसा होतो हे देखील तुम्ही मिस कराल. त्यामुळे हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं, pramil kshetre या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी pramil kshetre. ज्या तरुण मुलाबद्दल मी बोलत होतो त्याचं नाव आहे जगातला क्रूर हुकुमशाह Adolf Hitler. आजपर्यंत तुम्ही वरवरचा हिटलर ऐकला असेल. आज मी तुम्हाला पुढच्या काही मिनिटात अशा हिटलरबद्दल सांगणार आहे ज्याच्या मस्करीचा विषय तुम्ही कधी घेणार नाहीत. ज्या ॲडॉल्फ हिटलरच्या नावाचा उपयोग आपण एखाद्याची चेष्टा करण्यासाठी करतो तो हिटलर मुळात चेष्टेचा विषयच नाहीये. त्याने तब्बल साठ लाख यहुद्यांची इतकी भयानकपणे हत्या केली आहे की तो किती क्रूर होता याची साक्ष आजही इतिहास देतोय. वीस एप्रिल अठराशे एकोणनव्वदला ऑस्ट्रियामधल्या ब्राउनो एम इन या शहरात Adolf Hitlerचा जन्म होतो. वडील एलॉइस हिटलर आणि त्यांची तिसरी पत्नी क्लारा ही ॲडॉल्फची आई. एलॉइस हे कस्टम सेवेत अधिकारी होते. सुरुवातीपासूनच बाप लेकामध्ये कधीच पटलं नाही. या दोघांमध्ये नेहमी खटके उडायचे. एलॉइस स्वभावानं अत्यंत कठोर होते. ते कायमच ॲडॉल्फला दबावाखाली ठेवत त्याला मारहाण करायचे आणि त्यामुळेच ॲडॉल्फच्या मनात त्यांच्याविषयी राग आणि द्वेष निर्माण होतो. पुढे एकोणीसशे तीन मध्ये ॲडॉल्फचे वडील एलॉइस यांचं निधन होतं. त्यामुळे त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळतं. यातून कसाबसा सावरण्याचा तो प्रयत्न करतो तोच त्याच्या आईचंही एकोणीसशे सात मध्ये निधन होतं. आणि आपल्यावर प्रेम करणारी आई हे जग सोडून गेल्यानंतर Adolf Hitler एकटा पडतो. शाळेतही समाधानकारक कामगिरी नसल्यानं त्याला शाळेतून काढून टाकलं जातं. त्यानंतर हिटलर व्हिएन्नाला जातो, जिथे त्याला अपयश आणि दारिद्र्याचा सामना करावा लागतो. त्याला नेहमीच एक मोठा आर्टिस्ट होण्याची फार इच्छा होती. तो सुंदर चित्र देखील काढायचा, पण नियती त्याला एका क्रूर हुकुमशहाच्या गादीवर बसण्यासाठी हट्ट करत होती. तुम्हाला सांगतो, हिटलर हा कॅथलिक कुटुंबामधून होता. त्यामुळे चर्चमध्ये पाळक म्हणजेच धर्मगुरू होण्याची देखील त्याची इच्छा होती.
पण त्याच्या आयुष्यातले मार्ग बदलत जातात. व्हिएन्नामध्ये त्याने आर्ट स्कूलमध्ये दोनदा प्रवेश घेण्याचा प्रयत्न केला, पण दोन्ही वेळेस त्याला प्रवेश नाकारण्यात आला. हताश हतबल झालेल्या या मुलाला राहण्यासाठी ना घर होतं ना खाण्यासाठी अन्न. जणू काही त्याच्यावर इतकं मोठं संकट होतं की त्यातून तो सावरणारच नाही अशी परिस्थिती तयार झाली होती. पोट भरण्यासाठी हिटलर दिवसा मजुरी करायचा, रेल्वे स्टेशनवर बॅगा वाहू लागायचा. एवढंच नाही तर दुकानाच्या खिडक्या देखील रंगवायचा. ज्या यहुद्यांबद्दल त्याच्या मनात मरणाचं विष होतं तो आधी मुळात तसा नव्हताच. हिटलरनं तर स्वतःची चित्र यहुदी दुकानदारांना विकायला सुरुवात केली होती. त्यांच्यासोबत व्यवसाय सुरू केला होता आणि त्याला जोसेफ न्यूमन या यहुद्याची मदत देखील मिळत होती. भले हिटलरचा जन्म ऑस्ट्रियामध्ये झाला असला तरी जर्मनी मात्र त्याला खुणावत होती. ब्राउनो एम इन हे शहर जर्मनी आणि ऑस्ट्रियाच्या सीमेवर होतं. एकोणीसशे चौदा मध्ये पहिलं महायुद्ध सुरू झाल्यानंतर त्यानं जर्मनीतून आर्मीत जाण्याचा निर्णय घेतला आणि हाच निर्णय पुढे जाऊन घातक वळण घेणार होता. पहिल्या महायुद्धात हा माहिती पोहोचवण्याचं काम करायचा, पण या मृत्यूच्या दाढेतून तो एकदा वाचलाही होता. जखमी झालेला, रक्तानं माखलेला हा तरुण ब्रिटिश अधिकारी टी हेनरीच्या बरोबर निशाण्यावर होता. पण त्याला पाहून हेनरीला त्याची दया आली आणि त्याला सोडून दिलं. पण हाच हिटलर पुढे जाऊन लाखो लोकांच्या मृत्यूचं कारण बनतो. पहिल्या महायुद्धात जखमी झाल्यानंतर शौर्यासाठी त्याला आयरन क्रॉस या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. याच युद्धात हल्ल्यासाठी वापरण्यात आलेल्या विषारी गॅसमुळे हिटलरला अंधत्व येतं, पण यामधून देखील तो निभावून जातो. त्याला रुग्णालयात दाखल केल्यानंतर हिटलरला जर्मनीच्या पराभवाची माहिती मिळते. एकोणीसशे अठरा मध्ये जर्मनीनं केलेल्या आत्मसमर्पणानं त्याला मोठा धक्का बसतो. जर्मनीनं शरणागती पत्करल्यानंतर तिच्यावर खूप मोठ्या अटी लादण्यात येतात. फ्रान्समध्ये झालेल्या या तहाला वर्सायचा तह म्हणून ओळखला जातो, ज्यामध्ये अमेरिका, फ्रान्स, ब्रिटन हे मित्र राष्ट्र जर्मनीचे तुकडे करून एकमेकांमध्ये वाटून घेतात. काही अटी अपमानास्पद असल्याची भावना जर्मन लोकांची होती. बर, मित्र राष्ट्रांचं मन यावरही भागत नाही, तर हे युद्ध लादल्यामुळे त्यांची नुकसान भरपाई म्हणून मोठ्या प्रमाणात जर्मनीकडून पैसा घेतला जातो. या सगळ्यामुळे जर्मनीला लष्करी आणि आर्थिक नुकसान सोसावं लागतं. पुढील काळात जर्मनीत प्रचंड आर्थिक मंदी येते आणि या अटींमुळे जर्मन लोकांच्या माना शर्मेनं खाली जातात. अपमानास्पद भावनांमुळे आपोआपच दुसऱ्या महायुद्धाची बीज या तहात रोवली जातात आणि इथून सुरू होतो जर्मनीनं कधी न पाहिलेला नरसंहार. लहानपणापासून हिटलरच्या मनात असलेल्या क्रोधाचा स्फोट होतो आणि याच स्फोटात तब्बल साठ लाख यहुदी जिवंत जाळले जातात. इथूनच हिटलर आपला रंग दाखवायला सुरुवात करतो. असं काय घडलं होतं की हिटलरनं यहुद्यांना संपवण्याची शपथ घेतली होती?
हिटलरच्या मनात असं नेमकं काय चाललं होतं ज्यामुळे जगानं विनाश पाहिला? आता हे सगळं तुम्हाला ऐकायला मिळणार आहे पुढच्या भागात, त्यामुळे पुढचाही भाग पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Pramil Kshetre या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.